मेथी पराठा करते. ते पीठ आहे गव्हाचं पीठ, त्याच्यातलं मी थोडं ओतून घेते. हे बेसन पीठ आहे अर्धी वाटी. हे सगळं मिक्स करून घेते पहिलं पीठ, बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ. ते मिक्स करून झालं, बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ सगळं मिक्स केलं पहिलं सगळं मी. या जिरं आणि ओवा आणि अर्धा अर्धा चमचा हे एकच जागी घेतले मी. हे वाटते पहिलं मी. मीठ एक चमचा, धनेपूड एक चमचा, मिरचीचा ठेचा, लसूण आणि मिरची असं हे करून घेतलं आहे आबडधोबड असं. हळद एक चमचा, लाल तिखट एक चमचा. तुमच्या चवीनुसार तुम्ही घ्या, जास्ती कमी लाल तिखट. आणि पांढरे तीळ म्हणजे गावरान तीळ आहे ते. ते सगळं मिक्स करून घेते पहिलं. तर मेथीची पानं हे धुवून घेतले असे चांगले. तर पहिलं पाणी नाही ओतायचं ह्याच्यामध्ये, असं मळून घ्यायचं जरा आणि नंतर मग पाणी थोडं थोडं घेऊन मळून घ्यायचं, गोळा करून घ्यायचं त्याचा. तर थोडं थोडं पाणी घेऊन मळते, एकदम ओतायचं नाही, थोडं थोडं घेऊन मळा, पाणी ओतून मळायचं. मेथी ते धुतलेलं असतं, त्याला पण थोडं पाणी असतंच. असं गोळा करून घेते मळून मी. झालं असं मळून आता थोडं तेलाचा हात लावून पाच मिनटं भिजू दे, मग पराठे लाटून घेते.
गोळा करून झाकून ठेवते पाच मिनटं. झालं असं हे चांगला गोळा करून आता पाच मिनटं झाकण ठेवते आणि मग लाटून घेते. पाच मिनटं झाले, लाटून घेते. आता लाटून घेते. तवा तापत ठेवला आहे मी. झालं आता लाटून तव्यावर टाकते. तव्यावर टाकून घेते. तव्याला पहिले थोडं तेल लावते. पलटी करते आता. दुसरं लाटून घेते. पलटी करते. तेल लावते वरून. काढून घेते. आता दुसरं लाटून घेते मी तसं.
झालं लाटून, आता टाकून घेते. पहिला माझ्या हातातून थोडा घसारला असा टाकताना शेकू दे, पलटी करते. आता मी सगळे असे लाटून घेते. तुम्ही तूप लावा, तेल लावा, जे तुम्हाला आवडेल ते लावा तुम्ही पराठ्याला. शेकला चांगला आता मी हे करून घेते, असे सगळे लाटून घेते, करून घेते. झाले आता माझे, पलटी करून घेते, शेकू दे. झाले, आता गॅस बंद करते. आता भरून घेते. झाले माझे पराठे. असं गरम गरम पराठा, त्याला तूप लावून आणि चटणी लावून मस्त लागतं अगदी. गरम गरम पाहिजे पराठा, म्हणजे असं तूप त्याच्यावर वितळतं. आणि अशी कांद्याची लसणाची चटणी, खोबऱ्याची.
आणि छान लागतं अगदी खायला. लहान मुलं पण खातील, तिखट नसतंय. अशी घडी करून दिली की भारीच. दुसऱ्याशी मी भरून घेते. झाला मेथी पराठा. जेव्हा जेव्हा मी कॅमेऱ्यासमोर बोलत असते तेव्हा तेव्हा कधी आवाज येतो, कधी कधी उपचार पटकन होत नाही. सॉरी हा सगळ्यांना.